नमस्कार, आज आपल्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज मी दाखवून बनवणार आहे ते म्हणजे आळूवडी. तर त्याच्यासाठी मी आळूची पानं घेऊन आलेले आहे. एकदम कोवळीच आणायची, जास्त अशी पिवळी झालेली आणायची नाही, एकदम हिरवीगार आणायची अशी. अशी आपली आळूची पानं आणलेली आहेत. बघू शकता एकदम किती एक एकही पान फाटलेलं नाही. म्हणजे कसं आपल्याला आळूच्यावर पीठ चांगलं लावल्या लावता येते, मग त्यामुळं पानं एकदम चांगलीच आणायची. जास्त मोठी पण आणायची नाही, मीडियम साईजचीच पानं घेऊन यायची. तर पहिल्यांदा मी त्याचे काळे देठ काढून घेणार आहे आणि शक्यतो करून अशा काळ्या देठाचीच पानं आणायची. म्हणजे कशा काळ्या देठाची पानं आणली ना घशामध्ये खवखवत नाही. तर अशा आळूची पानं पहिल्यांदा त्याचे देठ काढून घ्यायचे. देठ काढल्याच्या नंतर मी धुवून घेणार आहे आळूची पानं सगळं. आणि त्याचे आता ही देठ काढून घे झालेले आहेत. तर त्याच्यासाठी मी काय काय साहित्य घेतलेलं आहे, भरपूर सारी अशी कोथिंबीर घ्यायची, एकदम हिरवीगार आहे. हिरव्या मिरच्या घेतलेत, लसूण आणि अद्रक आणि तीळ पण टाकाय टाकू शकताय. तीळ कोण वरून आज फ्राय करताना पण लावायचे किंवा कोण पिठामध्ये पण टाकू शकताय. तर मी काय पिठामध्ये नाही टाक टाकणार. तर आता ह्या मिरच्या कच्च्या नाही टाकायच्या, तर थोड्याशा भाजून घेते मी तव्यामध्ये. थोडं भाजल्याच्या नंतर त्याची थोडी टेस्ट चांगली लागते. थोडंसं तेल पण टाकलेलं आहे मी याच्यामध्ये, तेल टाकूनच भाजून घ्यायचं आहे. तर आता भाजलेले आहेत, मी काढून घेते मिरच्या आता. तर आता मी ही कोथिंबीर आहे ती बारीक कापून घेते, म्हणजे पिठामध्ये आपल्याला मिक्स करता येते. लसूण पहिल्यांदा टाकायचं आणि अद्रक वाटून घ्यायचं, त्याच्यावर मिरच्या पण टाकायच्या. हे एकत्रच वाटून घ्यायचं. आणि याच्यावर जिरं पण थोडंसं टाकायचं, म्हणजे जिरं पण वास चांगला येतो. आणि हे सगळं आता मी वाटून घेणार आहे. तर आता मी बारीक वाटून घेतलेलं आहे. आता पिठामध्ये हे सगळं मिक्स करून घ्यायचं. हे चार चमचे घ्यायचं आहे. असं काय अंदाज नाही, आपल्याला जेवढ्या वड्या बनवायच्या त्या त्या हिशोबानं पण तुम्ही घेऊ शकताय. किती व बनवायचे आहेत, आपल्या घरी माणसं किती आहेत त्याच्या हिशोबानं पण घेऊ शकता. असं काय नाही दोनच चमचे म्हणजे दोनच घ्यायचं, कमीत कमी पुरले तरी पाहिजे सगळे आपल्या घरांना. हे असं सगळं मिक्स करून घ्यायचं. वरून थोडीशी हळद टाकायची, चवीनुसार टाकायचं आहे, ते काही आपला आपला अंदाज आपणच ठरवायचा आहे. आपण जे वाटलेलं नाही त्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून ते पण घेतलेलं आहे. आता हे पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त पातळ पण नाही ना, असं जास्त घट्ट पण नाही, एकदम मीडियम साईज मळून घ्यायचं, म्हणजे कसं पानाला व्यवस्थित लावता येते. जर जास्त पातळ केलं ना ते बाहेर येते पानाच्या, त्याच्यामुळे एकदम असं सॉफ्टच करून घ्यायचं आहे. बघू शकताय या पद्धतीनं असं पीठ मी मळून घेतलेलं आहे. आणि आता ही बारीक कापलेली कोथिंबीर पण वरूनच टाकायची आहे.
हे पण असे मिक्स करून घ्यायचे. तर मी आता आळूची पानं पण धुवून घेतलेले आहेत आणि आता पीठ लावून घ्यायचं आहे ना, यालाच पीठ लावून घ्यायचं पहिल्यांदा. असं पातळ पीठ लावायचं, म्हणजे कसे आळूवडी एकदम कुरकुरीत होते. आणि जर जास्त पीठ लावलं ना ते पीठ पीठ लागते खायला, त्याच्यामुळं थोडंसंच लावायचं, म्हणजे पातळ लावून घ्यायचं पूर्ण पानाला. आता याच्यावर दुसरं पान पण असंच लावून घ्यायचं आहे. इकडचा टोक तिकडं, तिकडचं इकडं, असं उलट दिशेने ठेवायचं पान आणि त्याला पण असंच या पद्धतीने पीठ लावून घ्यायचं सर्व पानाला. आता हे तिसरं पान आहे. तीन ते चार पानं ठेवू शकत शकताय, म्हणजे लेअर चांगले येतात वड्याच्या. आता हे असा रोल करून घ्यायचा. आता हे चाळणीमध्ये असं ठेवून घ्यायचं आणि उकड काढून घ्यायची आता. तर आता हे उकडलेलं आहे आणि मी थंड करून घेतलेलं आहे. आता याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. तर तेल गरम केलेलं आहे मी आणि तेलामध्ये आता हे फ्राय करून घ्यायचे. तर आता फ्राय करून झालेलं आहे, बघू शकताय एकदम अशा कुरकुरीत आणि सॉफ्ट पण झालेलं आहे. असा ब्राऊन कलर येईपर्यंत आपण मी तळून घेतलेले आहेत. आता सर्व आपल्या वड्या तळून घेतलेले आहेत. एकदम लेअर पण बघू शकताय किती छान लेअर आलेले आहेत. जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्याला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला कनेक्ट राहा. पुन्हा भेटू असेच व्हिडिओ नवनवीन रेसिपी करण्यासाठी.